इथपर्यंत येण्यासाठी घेतले खूप कष्ट. सर्वांनी ऐका सरस्वती आणि अजिनाथच्या लग्नाची गोष्ट.
हा, नाव घेतलं पाहिजे. म्हणजे आम्हीच काय, आम्हीच नाव घ्यायची का? इडा उचलला का महिलांनी? माझ्या माता बहिणींचा आणि स्वतः नवरीबाई या ठिकाणी मला बक्षीस घेऊन आल्या, त्यांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. महिला मंडळ त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचं नाव सरस्वती नाही का? आहे का नाही? इकडे स्टेजवर या, या नवरदेव या, इकडे या, दोघं दोघं या, दोघं या, दोघं बी येऊ द्या, दोघं बी येऊ द्या, या या. आता आपला शेवटच्या टप्प्यावरती कार्यक्रम आलेला आहे. इकडे या नवरीबाई. बघा, त्यांचं नाव सरस्वती आहे नाही का? जिथे सरस्वती आहे तिथे लक्ष्मी मात्र पळत येते बर का. पण जिथे लक्ष्मी आहे तिथे सरस्वती जात नाही, हे शास्त्र आहे. या ठिकाणी नवरीबाई, तुमचं नाव मला तुम्ही सांगितलं, पण यांचं नाव मला माहित नसल्यामुळे तुम्ही नाव घ्यायचं आहे. महिला मंडळ बरोबर आहे का नाही? आपल्या महाराष्ट्राची संस्कृती सांगते की आपल्या पतीचं नाव उखाण्यामध्ये थाटामाटाने घेतलं पाहिजे. त्यांना नाव घ्यायला उल्हास आला पाहिजे. जोरदार टाळ्या. तुम्ही घेता काय तर त्या येऊस तर? नाही नाही, आधी महिलांना प्राधान्य आणि नंतर तुम्ही घ्यायचंय बरं का. तयारीत राहा. मोबाईल कुठे? हा, बघून बघून ठेवा, वाचून. हा, नाव घेतलं पाहिजे. म्हणजे आम्हीच काय, आम्हीच नाव घ्यायची का? इडा उचलला का महिलांनी? या नवरीबाई.
इथपर्यंत येण्यासाठी घेतले खूप कष्ट. सर्वांनी ऐका सरस्वती आणि अजिनाथच्या लग्नाची गोष्ट. हो नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न पक्क. आजपासून मी गाजवणार घुलेंच्या सुनेचा हक्क. शुभ मुहूर्तावर लागले आमचे लग्न, थाटामाटात आली आमची वरात. अजिनाथरावांचं नाव घेऊन मी संसाराची करते सुरुवात. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील माझ्या पावलांचे ठसे. आता मी माझं नाव सांगते, मी सौ सरस्वती अजिनाथ घुले असे.
वा, कस काय नाव वाटलंय ऐकायला, किती छान वाटतंय नाही का? आता तुम्ही राव झालात, राव आहे का नाही? राव, राव म्हणजे पती. आता तुम्ही नाव घ्या, त्यांचं नाव आहे सरस्वती.
ताजमहल बांधायला कारागीर होता कुशल, सरस्वतीचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
तरी सुद्धा मोबाईल मध्ये न बघता नाव घेतले आणि ते नाव स्पेशल आहे. जोरदार टाळ्या स्पेशल झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. वा वा वा, धन्यवाद. गाणं शेवट आहे आणि नवरदेवाने डान्स केला पाहिजे. जागरण कुणामुळे केलं जागरण? खरं सांगा, कुणामुळे जागरण केलं? तुम्ही सगळे कोणामुळे आलात? बरोबर आहे का नाही? म्हणणार ना, तेच म्हणणार. मस्के अण्णा या ना, या ना अण्णा. अण्णा कुठे आडवी टोपी घातली तेच ना? चहा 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 चहा, थांबा थांबा म्हणतात ते. या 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 लवकर या. हो का नको जागरण? आम्ही कसं नाचलेलं बघितलं, आम्ही नाचलो की नाही? तुम्ही पण नाचलं पाहिजे. आणि नाचण्यासाठी तेव्हा का कसं कसं लक्ष्मीचा चेहरा आहे बघा, आहे का? सगळा हसरा चेहरा आहे, हसत लक्ष्मी सदा. कोण हसते का इकडे लय जोरा जोरात? हातापायाचा अवसान गेलं तुम्हाला बघून त्यांच्या. हा डान्स केला पाहिजे, डान्स केला पाहिजे. गाणं शेवट आहे आणि शेवट या गाण्याचा, कार्यक्रमाचा शेवट हा सुंदर असा झाला पाहिजे. वा, अण्णा मस्के, अण्णा मस्के, इथं बसले विष्णू मस्के, नेत्राव मस्के, या ठिकाणी या. इथं नवरदेवापाशी या. कलवाऱ्या उभा राहा, कलवाऱ्या. कलवाऱ्या उभा राहिल्या की अण्णाला भे वाटायला लागले. अमिताभ बच्चन जरा तुम्ही जवळ या इकडे. हो हा, असं उभं राहा. चांगलं वाजा, बक्षीस पाहिजे असेल तर बक्षीस द्यायची बरं का त्यांना. हा, शिवा मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाई तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाई तुला.
ए देव पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
क्या बात! आहा! मग पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
ए पहिलं पत्र गणपतीला न गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
अण्णा डान्स करता गोष्ट खरी, पण माणसं इकडं का इकडं?
मॅडम
काय शाहीराव तुम्ही माणसाची बाजू घेता?
आमच्या नवरदेवाचे ते साथीदार आहेत
हा असू द्या ना मग,
म्हणून त्यांनी बोलवलं, पण गाणं ऊस तर खाली बघितलंय का?
कुणी
हा कसा आहे वर बघून नाच.
मला चक्कर आली वर बघितल्यावर. अहो पण डान्स करताना इकडे बघावं का इकडे माग?
अहो भ्या वाटत म्हणून ती वर बघत्यात.
इकडे बघा, इकडून महाभाळ आलेलं, इकडून इजा चमका देता. मोबाईल आहे का?
मोबाईल व्हायचं म्हणून.
शूटिंग होऊ द्या ना, होऊ द्या तर होऊ द्या ना, तर कोर्टात जाऊ द्या.
हा काय होयाचं ते होऊ द्या.
एकदाच होईल, डोकंच फुटल नाही तर खटकाच मिटल. म्हणून
है.
तुम्ही आवे लग्नाला हळद लागली, हळद लागली बाणाई, खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
नवरे
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
आहा वार झाल्या. मग भंडाराला लाटी हाती वाजवी ते घाटी, भंडाराला लाटी हाती वाजवी ते घाटी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी.
नाचते खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी मी, खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी.
बारीक बारीक. ओहो. भाग्यानं जन्म मला मुरलीचा मिळाला, रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला.
रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला, रेशीम धागा खंडेरायाशी जुळाला.
भक्तीत देव माझा लागला गळाला, मल्हारी नामाचा अर्थ हा कळाला.
मल्हार नामाचा अर्थ हा कळाला, मल्हार नामाचा अर्थ हा कळाला.
खोबरं भंडाऱ्याची वाटी नाही भक्ती माझी खोटी, खोबरं भंडाऱ्याची वाटी नाही भक्ती माझी खोटी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
नाचते खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी, खंडेरायाच्या साठी नाचते मुरळी, खंडेरायाच्या साठी.
वा चला. वा. खंडेराया झाली माझे दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. म्हणून देवा झाली माझे दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. म्हणू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा.